चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्रपाली बुद्ध विहारात बुद्ध वंदना व झेंडावंदन. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरात आम्रपाली गृहनिर्माण संस्था तथा आम्रपाली बुद्ध विहार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विहार समितीच्या वतीने चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आम्रपाली बुद्ध विहारात अध्यक्ष मनोज शेगावकर व विहार समितीच्या वतीने तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच आम्रपाली गृहनिर्माण संस्था तथा आम्रपाली बुद्ध विहार समिती दिवंगत अध्यक्ष रविभाऊ शेगावकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व पंचशील ध्वज फडकून बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी बुद्ध विहार समितीचे अध्यक्ष मनोज शेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात बुद्ध विहार समितीचे सदस्य बलवंत भाऊ शेगावकर यांच्या हस्ते पंचशील ध्वज फडकवण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे हरीश अजने, संगपाल समदूर सर, नगर परिषदचे संजय साबळे, आकाश शिंगळे, सुनील गवई, B D Shirsat, Ishwar Gavai, P D Shegokar, B T Wankhede, Jeevan Shegokar, major T M Tayde यांच्यासह बौद्ध उपासक व उपासिका मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या.